नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग एक नवीन आहे, माझ्यासाठी तर खूपच नवीन आहे. म्हणजे एवढ्या दिवसाचं माझं स्वप्न पूर्ण झालं आहे, कारण जे आपल्या ब्लॉगिंगसाठी लागणारा जो मेन आपला वस्तू आहे ती आज आपली आलेली आहे. तर ती आणायला आपण पीजींकडे, म्हणजे माझ्या मित्रांकडे, परेश दादाकडे, म्हणजे मी त्याला पीजी बोलतो, तर त्यांच्याकडे जाणार आहोत. कारण त्यांच्याकडून आपण मागवली आहे, तर ती आपण आणायला जाणार आहोत. तर मंडळी, आता आपण निघतोय अलिबागला जायला. तर आता निघतोय, गाडीवर तर बसलोय, आता गाडीवर बसलोय, तर आता निघूया आपण डायरेक्ट नागावला. तर जाता तर तुम्हाला भेटतोच मधीच मध्ये. आता आमच्या गावाकडून निघलेलो आहे, हा स्टँडवर आलेलो आहे. आता चला निघूया. तर आता आपण आलोय शापूरला आणि आता शापूरचा टर्न मारल्यानंतर आपण जाणार आहोत पुढे. पुढे आता ही लागली माझी शाळा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो धाकटं शापूर गावाजवळ. इथून एक रस्ता जातो गावात आणि एक रस्ता जातो पुढे, तो डायरेक्ट जातो पोयनाडकडे. तर मित्रांनो, हा आहे गावाकडचा व्ह्यू, जो सर्वकडे हिरवंच हिरवं दिसेल आणि खूप चांगलं वातावरण, थंड वातावरण. आणि ही आहेत मित्रांनो आपल्या गावाकडची शेतं, जी आता कणसाला भरलेली आहेत आणि काही दिवसात ही शेती कापाला होणार आहे. आणि आता आपण जाणार आहोत पुढे. तर पुढे गेल्यानंतर आपल्याला आपला म्हसोबा देवाचं मंदिर मिळालं, जे जागृत देवस्थान आहे आपल्या गाव पेझारी गावाचं, तिथं जाणार आहोत. हे आहे एंट्री पॉईंट आपल्या म्हसोबा मंदिराकडे जाण्याचं. तर आता इथून पुढे गेल्यानंतर इथे एक छोटी खाडी लागतो. तर आता आपण जाऊया पुढे. तर आता आपण येऊन पोचलोय अलिबाग हायवेला. आता इथून आपण जाणार आहोत पुढे. तर तर आता आपण येऊन पोचलो तो तिनविरा डॅम. आता इथे आहे, याच्या पुढे आहे तिनविरा डॅम. तर हे काय दाखवता येणार नाही, कारण झाडं एवढी साईडला झाली, त्याच्यामुळे काय दाखवता आपल्याला येणार नाही. तर आता आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय तो कार्लेखिंडीमध्ये. तर कार्लेखिंडीमधून दोन फाटे फुटतात. एक फाटा जातो मांडव्याकडे आणि दुसरा फाटा जातो तो अलिबागकडे. तर आपण जाणार आहोत सरळ अलिबागकडे. तर आता आपण निघूया अलिबागकडे. तर आता आपण येऊन पोचलोय पात्रुदेवीचं कार्लेखिंडीतील पात्रुदेवीचं जागृत देवस्थान मंदिर. तिथं खूपच गर्दी आहे आज. आणि आता नवरात्रामध्ये 9 दिवस गर्दी असणारच सर्वकडे. चला आता पुढे, चला पुढे जाऊ. तर पात्रुदेवीचं मंदिर झाल्यानंतर पुढे लागतो जगदंबा मंदिर. हे मंदिर खूप जुनं आहे आणि नवरात्रीमध्ये इथं पण खूप गर्दी असते. तर आता हे मंदिर झाल्यानंतर आपण जाणार आहोत पुढे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय अलिबाग वेशवीजवळ आणि वेशवीजवळून आता आपण पोचलेलो आहोत आरसेप कॉलनी. आरसेप कॉलनीच्या साईडहून एक रस्ता जातो, जो रस्ता शॉर्टकट आहे, त्यामुळे हा रस्ता बहुतेक जण घेतात. तर आपण पण हाच रस्ता घेऊन पुढे जाणार आहोत आणि हा रस्ता पुढे जाऊन कुरुल येथे मिळतो. पण त्याच्या आधी अजून एक फाटा आहे जो डायरेक्ट इथून हायवेला निघतो. तर तो फाटा तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवीलच. तर आता आपण पहिले त्या फाट्यापर्यंत पोहोचूया, मग तुम्हाला सांगतो की शॉर्टकट अजून कुठे आहे. तर आता आपण येऊन पोचलोय कुरुल येथे आणि हा फाटा इथे संपतो. तर मित्रांनो, हा शॉर्टकट आहे जो तर कुरुलला आल्यानंतर लेफ्ट साईडला तलाव आहे. त्या तलावात खूप सारे कमळे आहेत आणि ते आता बघायला खूप सुंदर वाटतात. आणि हे बघा, ती कमळे किती सुंदर आहेत. तर आता आपण जाऊया पुढे. तर आता आपण येऊन पोचलोय ते नागाव जवळ. इथून दोन फाटे फुटतात. एक फाटा जातो सहानगोटी साईडला आणि दुसरा रस्ता जातो तो नागाव आक्षी साईडला. तर आपण जाणार आहोत आक्षी साईडला, कारण आपल्याला जायचं आहे नागावला. तर आता हा बघा रस्ता पुढे नागाव साईडला जातो. आणि नागावला पुढे गेल्यानंतर आता आपण येऊन पोचलोय तो आक्षीजवळ. तर ह्या आक्षीचा टर्न मारल्यानंतर आपण जाणार आहोत पुढे आणि आता काहीच अंतरावर आपण पोचल्यानंतर आपण PG विलाला व्हिजिट देणार आहोत. फायनली आता आपण पीजींकडे पोहोचलोय. तर जाऊया आपण पीजींच्या इथे. आता रस्त्याला आपला त्यांचं हॉटेल आहे. तर फायनली आम्हाला PG भेटले, जे आम्हाला नेण्यासाठी आले होते. तर आता आपण जाणार आहोत PG विलाला भेट द्यायला. तो येताना बनवलाय, आता घरापासून निघल्यापासून चालू आहे. आणि हा आहे रस्ता जो PG विलाकडे जातो. तर हा एक दोन साईडून रस्ता आहे. हा रस्ता जातो तो एक पाटल्या साईडून आहे आणि तो एक आहे तो पुढच्या साईडून आहे. तर आम्ही जात आहोत पाठच्या साईडून. गावात नाही ना अंगावर. आणि उतर उतर. पीजीचा खास मित्र आहे तो. दिवसभर सुट्टा असतं काय? पीजींचा मित्र खास. काय नाव आहे तुझे?
काय ना, पहिली पहिली
तर हा पीजींचा किचन आहे आणि छोटा स्विमिंग पूल आहे.
मेन एंट्रीत नाही गेलो वाटतं.
मला फिरायला बंगलो टाईप पाहिजे असेल तर यांना पीजीला संपर्क साधा. या आतमध्ये.
वायफाय वरती रूम आहे.
मस्त हॉल आहे, वायफाय फ्री आहे रूम आपला.
वरती रूम
आणि त्यावरती दोन बेडरूम आहे का?
हम्म.
मोठा हॉल आहे.
बाल्कनी.
दोन म्हणजे सहा सात माणसं तर आरामात दोन्हीच्या रूम मध्ये राहू शकतात. त्या साईडला पण आहे आपण साईडला आणि इकडे आहे. तर एक त्या साईडला पण दाखवतो. तर हा एक आहे, म्हणजे तीन फॅमिली आल्या तरी पण आरामात इथे राहू शकतात ना म्हणजे आरामात.
आरामात 15-20 माणसं राहतात.
पर पर्सन काय आहे पीजी रेट आपला?
1600 रुपये पर पर्सन.
1600 मध्ये, 1600 मध्ये.
त्यात 1600 रुपये पर पर्सन आहे. त्यामध्ये व्हेज नॉनव्हेज जेवण मिळतं दोन टायमाचं आणि सकाळचा एक ब्रेकफास्ट, संध्याकाळी चहा असतो.
आणि त्याला बाल्कनी आहे.
याला बाल्कनी आहे. आता पावसाळा आहे म्हणून ते जरा हे नाही केलंय साठी बसायला. पाऊस पडतो त्याच्यामुळे आपण बाल्कनी हे नाही केलं, पॅक करून ठेवलं.
पॅक केले.
बाकीच्या आता कॅमेऱ्यात व्यवस्थित आहे.
आणि आपण बोललो होतो की आपण मेन कामासाठी जो आलोय ती वस्तू आता आपली खाली आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला आता. आणि एक खाली, तर दोन रूम वरती आहे आणि एक रूम हा आहे खाली.
हा,
हॉल नंतर हॉलला लागूनच हा एक मस्त रूम आहे. हा बघा, म्हणजे हा एसी आहे, दोन एसी रूम आहेत आणि एक नॉन एसी असा मस्त मस्त बंगलो आहे. आणि वातावरणाच्या एकदम थंड हवेच्या ठिकाणी आहे, बंगलो गॅलरी आहे. आणि तर तुम्हाला किचन दाखवतो. चला तुम्हाला किचन दाखवतो.
याला दोन बाथरूम आहेत. एक आपलं इंडियन आहे आणि एक
दोन बाथरूम. तर हा छोटासा किचन आहे. तर आता जस्ट माणसं गेली आहेत, त्याच्यामुळे आता थोडीशी भांडी बिंडी पडलेली आहे, तशीच खराब झालेली. जस्ट माणसं गेली आता. तर हा मस्त सुंदर आणि स्वस्त मध्ये आहे. व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवण आपल्याला भेटेल इथे. तर पीजीचा नंबर मी स्क्रीनवर देतोय. जर तुम्हाला जर अलिबागमध्ये यायचं असेल आणि स्वस्त आणि चांगला रूम पाहिजे असेल तर पीजीना कॉन्टॅक्ट करा. तर चला आता आपला मेन काम म्हणजे आपला जी वस्तू दाखवायची ती तुम्हाला दाखवतो. चला या.
तर फायनली मी पीजीना सांगितलं होतं की आपल्याला एक ॲक्शन कॅमेरा हवा होता गोप्रोचा, तर आपण घेतलाय GoPro 10 action camera आणि आपला ब्लॉगिंगसाठी खास हवा होता, तर पीजीने मला मागवला आहे. तर हा बघा, सुंदर आहे. तुम्हाला दाखवतोय काय काय आहे, तर पीजीला दाखवते आपला गोप्रो.
हा ओपन बॉक्स डिलिव्हरी होती, त्याच्यामुळे काय डायरेक्ट खोललेलाच होता. आणि ही त्याची USB cable दिलं आहे, एक आपला माउंटचा स्क्रू, हा डॅश माउंट दिला आहे हेल्मेट किंवा कारला लावायला, आणि हा आपला चेस्ट माउंट वगैरे कुठेही करू शकतो. आणि इथे दिलं पॉवरचं बटन आणि हे फोटो क्लिक आणि हा माउंट आहे, आपण चेस्ट माउंट वगैरे करू शकतो, हेल्मेट माउंट,
सेल्फी काही लावू शकतो.
तुम्हाला ते चालू करून दाखवतो. 1-2 सेकंद होल्ड केला की लगेच चालू.
तर फायनली आपण हा परचेस केला आहे GoPro 10. तर हा नेण्यासाठी मी नागावमध्ये म्हणजे पीजी, माझे मित्र, खास मित्र पीजी, त्यांच्याकडे आलो होतो. तर हा आता आपला घेतलेला आहे बघा, सुंदर आहे, मस्त आहे. आणि याच्या पुढच्या व्हिडिओ आपल्या चांगल्या येतील, त्या तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. तर thank you PG.
धन्यवाद.
तर thank you PG. गोप्रोसाठी एक मागवला सँडिस्कचा 64 GBचा मेमरी कार्ड, जो जास्त करून 4K आणि ड्रोनसाठी वापरला जातो, कॅमेऱ्यासाठी वापरला जातो. तर हा आपण पण कॅमेऱ्याच्या बरोबरच मागवला आहे. तर हा बघा, तर आता आपण टाकून शूट करणार आहोत आणि आपण जाताना सर्व शूट गोप्रोनी करणार आहोत. तर हा दिसतं बघा. तर फायनली आपण आता पीजींकडून गोप्रो घेतला आहे. तर आता आपण निघतोय, कारण आपल्याला खूप टाईम होणार आहे, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि आज शनिवार असल्यामुळे रस्त्याला गर्दी पण खूप असेल, तर आपण लवकर निघतोय. तर पीजी चला निघतोय, तर चला बाय. तर फायनली आता आपण PG विलामधून निघलोय. तर आता निघूया आपण आणि जाता आता काहीतरी या गोप्रोचे शूट घेऊ आपण आणि तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळतीलच की कसे शूट झालेत ते. आणि आपल्या मोबाईलचे शूट केलेले आणि गोप्रोने शूट केले दोन्ही अंतर तुम्हाला या व्हिडिओतून समजेल. तर संध्याकाळी आपण नागावच्या पुलावर आपण हा शूट करतोय. तर चांगला व्ह्यू आला आहे आपल्याला कॅमेऱ्याला.
संध्याकाळचा टाईम आहे आणि आता आपण गोप्रोने शूट करत आहोत. खूप सुंदर असा व्ह्यू आला आहे. तर मित्रांनो, फायनली आपण गोप्रो घेतलेला आहे आणि आता आपण निघतोय, कारण संध्याकाळ खूप झालं आहे. तर याच्या पुढच्या व्हिडिओ आपल्या गोप्रोने शूट होतील. तर व्हिडिओ आवडली मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपण निघूया आणि पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.